प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी अमरावती लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांना पाडण्यासाठी व प्रहार पक्ष उमेदवार निवडून येण्यासाठी बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाने अधिकृत उमेदवारी दिनेश बुब यांना दिली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने दिनेश बुब यांना निवडून कसे आणावे यासाठी तालुकास्तरीय कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 17 रुपयाची साडी देऊन मेळघाटची बेइज्जती केली. 2 कोटीच्या गाडीत फिरायचं व 17 रुपयाच्या साडीने लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था तोडून टाका. 17 रुपयाची साडी मतपरिवर्तन करू शकत नाही. राणांनी मेळघाटमध्ये वाटलेल्या साड्यांवर बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यांवर टीका केली आहे.
2 कोटीच्या गाडीत फिरायचं आणि 17.5 रुपयाची साडीमध्ये लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था मित्र तोडून टाकावं लागेल, तोडावं लागेल. लाख बलिदान घ्यावं लागलं तरी चालेल. आमचं तर सगळं सुखात होतं, राजकुमारजी आम्ही सुखातच होतोय. फक्त निरोप काय होता, तटस्थ राहा, ना इधर ना उधर. पण सुखातली आम्ही दुखात नाही, कष्टात टाकण्याचं काम केलं, इमानदारीकडे जाण्याचं काम केलं. आणि आम्हाला सांगायचं आहे, 17 रुपयाची साडी निवडणुकीस वेळेस वाटलेली मतपरिवर्तन नाही करू शकत. इथं छत्रपतीनं या maharashtraचा इतिहास आहे, अनेक आव्हानं तोडफोड करून आम्ही पाहतोय छत्रपतीनं पलटून लावलेले आहे. ज्या गाडगेबाबाच्या घरी, जो जिल्हा गाडगेबाबाचा आहे, त्या गाडगेबाबाच्या घरात अन्नाचा दाणा नव्हता, तर या अमरावतीतल्या गाडगेबाबानं maharashtraला सेवा धर्म शिकवलेला आहे. पंजाबराव देशमुखांनी अख्खा हिंदुस्थान आम्ही पाहतोय, याच अमरावतीतून पंजाबराव देशमुखांनी अख्ख्या हिंदुस्थानाचे हृदय जिंकलेले आहे, लक्षात घ्या.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल।